शेंद्रेकरांना ऑनलाईन 5000 रुपये बक्षीस आलंय.
असेल तर स्टेजवर या.
आपलं मनापूर्वक धन्यवाद.
कृष्णात भोयटे राधानगरी कुठं असेल तर स्टेजवर या. कृष्णात भोयटे.
कुसगाव डॉक्टर
या ठिकाणी कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर आणि एव्ही कॅम्प्युटर गोल्ड टेस्टिंग यांच्यावर या ठिकाणी सुंदर अशी गाडी मगाशी पळवली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. त्याबद्दल बबलू ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन 1000 रुपयाचं पारितोषिक आहे आणि समालोचन करताना 1000 रुपयाचं पारितोषिक आहे. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
कुसगाव डॉक्टर स्टेजचे संपर्क साधायचा आहे.
आणि फायनलचे बैलगाडी मालक गाड्या आत येऊन द्या. आकाश पाटील यांच्यावर या ठिकाणी संभाजीनगरच्या लखनची गाडी सुंदर अशी फायनलसाठी पात्र केली किशोर ड्रायव्हरने. त्याबद्दल किशोर ड्रायव्हर आपल्याला 1000 रुपयाचं बक्षीस आहे, त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे. त्याचबरोबर बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी अद्या शिवराज भाऊ इंगवले कराड, लखन फॅन्स क्लब कराड नेरले यांच्यावर या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
अल्पा जांबेगिरी रेठरे बुद्रुक स्टेज पशी अल्पा जांबेगिरी रेठरे बुद्रुककर.
नितीनापा काटकर काटकरवाडी बाबा निंबाळकर.
दुसरी गाडी मैदानात आली.
काटकर आणि बाबा निंबाळकर संसार यांच्यावरून या ठिकाणी समालोचन करताना 1000 रुपये बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
हा दोन गाड्या मैदानामध्ये राहिलेल्या 8 बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट. फायनलचे बैलगाडी मालक येऊ द्या, पाय उचला, येऊ द्या गाड्या पटपट येऊ द्या.
हा चला मैदानात उभं राहिले प्रेक्षक.
आली तिसरी गाडी मैदानात आली.
चला मैदान मोकळं करा, करा मैदान मोकळं करा.
चला राहिलेले 7 बैलगाडी मला घेऊ द्या गाड्या पटपट.
या ठिकाणी संतोष भाऊ डांगे कडेगावकर यांच्या या ठिकाणी संभाजी खत्यांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. भाऊ आपलं मनपूर्वक धन्यवाद. चला मैदान मोकळं करा.
अविनाश भाऊ माने कराड यांच्यावर या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर आपल्याला 200 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलंय. आपला मोबाईल चेक करा.
आणि लक्षात घ्या, आदतचे गट विजेते बैलगाडी मालक, दुशाचे गट विजेते बैलगाडी मालक, ज्यांचा कुणाचा मोबाईल नंबर द्यायचा राहिलाय त्यांनी या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे आणि आपले मोबाईल नंबर देऊन जा, कारण आपल्याला या ठिकाणी CD deluxe गाडी बक्षीस दिली जाणार आहे. आपल्याला कॉल आला की आपण त्या ठिकाणी सांगितलेल्या वेळेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
या ठिकाणी मगाशी बकासूर आणि सर्जाची सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. प्रशांत चिंचेकर त्याबद्दल Sagar Narwade Parle watch company Karad यांच्याकडून परसूला 500 आणि राघव अक्षय पाटील बाबरमाची यांच्याकडून परसूला 500. परसू आपलं 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचंय.
या ठिकाणी विराज स्वामी उजगाव कोल्हापूर यांच्या या ठिकाणी मथुरसाठी 5001 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ऑनलाईन आलेलं आहे.
अय बैलगाडी मालक, शेवटची 10 मिनिटं आहेत, अन्यथा तेवढ्या 3 गाड्या खाली गेले तेवढ्या सोडण्यात येतील, लक्षात घ्या. येऊ द्या गाड्या पारदिशात. तात्या तुमचा पासवर्ड काय?